नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपल्याला ओल्या वाली असतात ना, हिरव्या वाली, त्याच्या त्या दाण्यांची भाजी करून दा दाखवणार आहे. त्यालाच म्हणतात चवळीच्या दाण्यांची भाजी. हे एकदम ओले आहेत, हे मला बाजारात छान अवेलेबल झालेत. ह्याची मी दोन टाईप भाजी करते, मसालेदार कर पण करते आणि हिरवी मिरचीची घालून करते. पण मी आज आपल्याला हिरवी मिरचीची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी हे बघा, अशा तीन तिखट मिरच्या घेतल्या, तीन अशा गोड मिरच्या घेतल्या, कारण तिखट थोडं घातलं तर छान अशी चव येते. आणि त्यामध्ये वांगा घालून ही जर भाजी केली तर अजून छान लागते. बटाटी घातली तरी चालतात, पण मी आता मी फक्त वांगा घालून ही तुम्हाला भाजी बनवून दाखवणार. ही मला छान अशी हिरवी वांगी मिळालेली आहेत, ते घालून मी ही चवळीची भाजी करून दाखवणार आहे. आता मी प्रथम वांगी कापून घेते. बाकी मी यासाठी दोन मोठे कांदे घेतले आणि खोबरं घेतले आणि ह्या सहा मिरच्या घेतल्यात. हळद, मीठ, तेल आपल्याला हे सर्व लागणार आहे. आता मी वांगी कापून घेते. हे बघा, प्रथम आता आपण ही वांगी कापून घेऊया. वांगी कापून असत कापत असताना ती मिठाच्या पाण्यात घालायची, जेणेकरून तो काळा राप असतो ना तो निघून निघून जातो, पाण्यात घालायची. हे बघा, अशी छान अशी आपल्याला वांगी भेटली का भाजी पण मस्त छान होते. वांग्याच्या भाजीचे भरपूर प्रकार आहेत. वांग्याचं भरीत, वांगा बटाटा, बोंबलामध्ये वांगं घालतात, ढवळ्यामध्ये वांगं घालतात. वांगं सर्व बहुतेक भाजींमध्ये हे वांगं चांगलंच लागतं. वांगा वांग्याचे काप करतात, वांग्याची भजी करतात. तसेच चवळीची भाजीचे पण भरपूर प्रकारे आपण करू शकतो. आता मी ही तुम्हाला हिरवी मिरचीची भाजी करून दाखवणार आहे, छान लागते. आता हे मी सर्व वांगी कापून घेते, मग आपण भाजी करायला घेऊया. आपण आता सर्व ही वांगी कापून हे मिठाच्या पाण्यात घालून घेतलं आहे. आता चवळी पण स्वच्छ धुवून घ्यायची, वांगी पण स्वच्छ धुवून घ्यायची आणि आता भाजी करायला घेऊया. तेल जसं तापत आलं तसं आपण ह्यामध्ये हा कांदा घालून घेऊया. आणि हे बघा, ह्या मिरच्या अशा मी थोड्या मोठ्या मोठ्याच कापल्या. जर कोणाच्या लहान मुलांना जर हे भाजी खायला दिली तर त्यांना ती दाताखाली ही मिरची लागायला नको. आपण मिरची बाजूला करून ती ही भाजी खायला देऊ शकतो, म्हणून जरा मिरच्या आहे ना भाजीमध्ये मोठ्या ठेवायच्या. आता ही मी कांदा आणि मिरची छान अशी परतून घेते. थोडासा कांदा नरम झाला की मग त्यामध्ये आपण चवळी आणि वांगं घालून घेऊया. हे बघा, कांदा छान नरम होत आलाय. त्यामध्ये आता आपण थोडंसं असं हिंग घालून घेऊया. एक चमचा जायसर हिंग घालायचं, एक चमचा हळद घालूया आणि छान असं परतून घेऊया.
आपल्याला वाटपाची मसाल्याची भाजी करायची नाही, आपल्याला ही हिरव्या मिरचीची साधी सोपी पटकन भाजी करायची आहे, त्यामुळे हे हळद आणि हिंग वापरायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला चवळी घालून घ्यायची आहे. हे बघा, ह्यामध्ये मी आता ही चवळी घालून घेते. व्यवस्थित परतवून घेऊया. आता आपल्याला ह्यामध्ये वांगी घालून घेऊया. हे बघा, वांगी मिठाच्या पाण्यात ठेवल्यामुळे रापत नाही, नाहीतर आपण नुसती अशी कापून ठेवली ना तर काळी पडतात. आणि मग ही स्वच्छ मी अशी धुवून घेतली. आता आपण छान असं परतवून घेऊया. ही भाजी आपण दोन्ही प्रकारे केली की छान होते, मसालेदार वाटप घालून केली तरी छान होते. आता ही मी हिरवी मिरचीची केली आहे. आता आपण ह्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया, छान परतून घेऊन मग पाणी घालूया. हे बघा, यामध्ये आता हे मी पाणी घालून घेते. हे मी अर्ध ग्लास पाणी घालते आणि थोडं वाफेवरती आपण हे, हे बघा एवढंच मी हे काठोकाठ पाणी घातलं आहे. चवळी आणि वांगी व्यवस्थित अशी शिजली गेली पाहिजे ना, त्यामुळे हे असं वाफेवरती शिजू द्यायची आता ही भाजी. त्यासाठी आपल्याला यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवल्याच्या नंतर आपण झाकण एक दोन वेळा मध्ये मध्ये उघडून भाजी ढवळून घ्यायची आणि मंद आगीवरती ही भाजी शिजू द्यायची. आता यावर मी झाकण ठेवून भाजी थोडा वेळ छान अशी शिजू देते. हे बघा, आता हे थोडंसं पाणी कमी होत आलं आहे आणि आता चवळी बघूया. चवळी पण अशी छान शिजत आली आहे बघा. अजून थोडी हे पाणी आटेपर्यंत अजून छान शिजणार. आता आपण हे मध्ये मीठ घालून घेऊया. हे बघा, यामध्ये आपण आता हे चवीनुसार मीठ घालून घेऊया. पूर्ण पाणी आटेपर्यंत आता आपल्याला ह्यामध्ये झाकण ठेवायचं नाही आहे, कारण चवळी तर शिजत आली आणि आता ही थोड्या पाण्यात अजून शिजणार, त्यामुळे आता झाकण न ठेवता ही भाजी शिजू द्यायची व्यवस्थित. तर ही मी शिजू देते. बघा, छान असं आता हे भाजीतलं पाणी बघा सुकत आलं आहे पूर्ण. आता ही आपली मालवणी पद्धतीतली भाजी बोललं तर आम्ही मालवणी लोकं असं भाजीमध्ये खोबरं घालतो ओल्या नारळाचं, ते आपण घालून घेऊया आणि व्यवस्थित अशी भाजी छान परतून घेऊया.
आपण मसालेदार भाजी करायचं झालं तर त्यात टोमॅटो वगैरे घालून छान अशी करता येते, पण आता ही हिरव्या मिरचीची असल्यामुळे हे खोबरं वगैरेचा वापर करून ही मालवणी पद्धतीतली ओल्या चवळीची ही भाजी अशी छान अशी ही तयार झालेली आहे. हे बघा, अजून थोडं व्यवस्थित त्याच्यामध्ये खोबरं व्यवस्थित घातलं ना, ते व्यवस्थित अजून थोडं शिजू द्यायचं. खोबऱ्याला आणि ह्याला भाजीला व्यवस्थित मीठ लागलं पाहिजे. हे बघा, संपूर्ण भाजीतलं पाणी आटलं आणि व्यवस्थित अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा. मस्त अशी आपली ही भाजी तयार होते. हे बघा मंडळी, मालवणी पद्धतीत ओल्या चवळीच्या दाण्याची भाजी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.